प्रयत्न करण्यात आला. चालत्या कारच्या बाहेर जे कार्यकर्ते लटकलेले होते त्यांनाही मारहाण झाली. विशेष म्हणजे एम I am पक्षातील नाराज गटाकडून ही मारहाण करण्यात आली. दरम्यान हा हल्ला भाजपचे नेते अतुल सावे आणि शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांच्या लोकांनी केल्याचा आरोप इम्तियाज जलील यांनी केला आहे. आपण पाहतो आहोत की दृश्य, या कारमध्ये इम्तियाज जलील बसलेले होते. हा कार्यकर्ता होता, त्यालाही मारहाण झाली. आतमध्ये हात घालून इम्तियाज जलील यांनाही मारहाण करण्याचा प्रयत्न झाला. शेवटी सुरक्षेसाठी तैनात पोलिसांना आपल्या हातातली काठी बाहेर काढली आणि या हल्लेखोरांना पळवून लावलं. याचे आता आणखीनही काही वेगवेगळे व्हिडिओ समोर येत आहेत. दरम्यान इम्तियाज जलील दरम्यान इम्तियाज जलील दलाली करतात. जलील यांनी केलेल्या आरोपांनंतर संजय शिरसाट यांनी सुद्धा जोरदार उत्तर दिलंय.
इम्तियाज जलील हा एक नंबरचा खोटारडा माणूस आहे. ब्लॅकमेल करण्यामध्ये सर्वात माहीर असलेला हा इम्तियाज जलील आहे. जे कार्यकर्त्यांनी हल्ला केला ना, त्यांनी यासाठी केलं आहे की याच्यासाठी जीवाला जीव देणार ते कार्यकर्ते होते, परंतु पैसे घेऊन तिकीट विकले, त्या कार्यकर्त्याला देशी धडू लावलं आणि त्याचा संताप ते व्यक्त करतायत. म्हणून जशी करणी वैसी भरणी हे आज जे इम्तियाज जलीलला पाहायला मिळालेलं आहे. जो शेर आहे रे शेर आहे म्हणायचा ना, त्या शेर आहे शेर आयला आता पळावं लागतंय. आणि जनता मेरे साथ है असं म्हणणारा किंवा आवाज असा वाढून बोलणारा आज शेपूट घालून पळताना हे सगळं महाराष्ट्रातील जनता पाहते. म्हणून तू केलेले पाप हे तुला भोगावं लागणार आहे.
आणि थेट जाऊयात संभाजीनगरला, मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आहेत. मोहसिन, दोन गटातली हाणामारी जवळपास स्पष्ट दिसतंय, पण आरोप प्रत्यारोप मात्र भलतेच सुरू आहेत.
नक्कीच आपण बघतोय की सकाळपासून हा सगळा पॉलिटिकल ड्रामा आपल्याला पाहायला मिळतोय आणि ही नाराजी आहे उमेदवारी महानगरपालिकेत मिळाली नसल्यामुळे. आता मी जिथे उभा आहे इम्तियाज जलील यांचं घर आहे आणि इथे ओवीसी देखील पोहोचलेले आहे. एका रूममध्ये इम्तियाज जलील आणि ओवीसी यांची देखील बैठक सुरू असल्याची माहिती मिळते. आता नेमका हा राडा झाला कसा, तर सुरुवात झाली बायजीपुऱ्यापासून, ज्या ठिकाणी इम्तियाज जलील यांची प्रचार रॅली निघाली होती आणि प्रचार रॅलीत काही तरुणांनी काळे झेंडे दाखवले. त्यानंतर दोन गट आमने सामने आले होते, मात्र तिथे हा सगळा समझोता झाले. मात्र पुढे जेव्हा राजा बाजार परिसरात ही रॅली गेली तेव्हा कलीम कुरेशी जे इम्तियाज जलील यांचे विरोधक आहेत ते आपल्या समर्थकांसह तिथे पोहोचले आणि दोन गट आमने सामने आले. या ठिकाणी पोलिसांना अक्षरशः लाठीचार्ज करावा लागला, दोन्ही गटाला पांगवावं लागलं. त्यानंतर जेव्हा इम्तियाज जलील गाडीत बसून पुढे गेले, पुढे देखील कलीम कुरेशी यांच्या समर्थकांनी अक्षरशः इम्तियाज जलील यांच्या गाडीवर हल्ला केला, काचावर जोरदार बुक्के मारण्याचा प्रयत्न केला. इम्तियाज जलील यांनी केलेल्या आरोपानुसार कलीम कुरेशी यांच्या समर्थकांकडे चाकू आणि फायटर देखील होते. यात काही इम्तियाज जलील यांचे समर्थक देखील जखमी झालेले आहे. आता ह्या सगळ्या प्रकरणात इम्तियाज जलील यांनी हे सगळे कार्यकर्ते म्हणजेच कलीम कुरेशी हे अतुल सावे आणि संजय शिरसाट यांची माणसं आहेत आणि या दोघी नेत्यांच्याच सांगण्यावरून हा सगळा राडा झाल्याचा आरोप केला आहे. त्यांच्या आरोपाला दोन्ही नेत्यांनी प्रत्युत्तर देखील दिलेलं आहे. मात्र आता आपण बघतोय की संभाजीनगरची महानगरपालिका निवडणूक, एकीकडे महाराष्ट्राची निवडणूक आणि दुसऱ्या बाजूला संभाजीनगरची निवडणूक आपल्याला पाहायला मिळते.
खरंय,
सुरुवातीचे तीन दिवस भाजपचा राडा पाहिला आणि त्यानंतर आता आपल्याला एम I मध्ये देखील असाच नाराजी नाट्याने हा सगळा राडा.
एम I एमचा राडा पाहायला मिळतोय. मोहसीन, संभाजीनगरमध्ये वेगळं चित्र आहे. खान आणि बाणच्या पलीकडे जाऊन आता वेगळी चर्चा आणि हाणामारी पाहायला मिळते. तू राहाच आपल्यासोबत. तिकडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष हिदायत पटेल यांचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. हिदायत पटेल मंगळवारी मोहाळा गावातल्या मशिदीत नमाज पढून बाहेर पडत होते. यावेळेला त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. पटेल यांच्या पोटावर आणि मानेवर वार करण्यात आले, ज्यात ते गंभीररित्या जखमी झाले. त्यांना अकोटमधल्या एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. दरम्यान राजकीय आणि कौटुंबिक अशा दुहेरी वादातून उबेद पटेल नावाच्या तरुणानं हिदायत पटेल यांच्यावर हा हल्ला केल्याचं कळतं. आरोपी उबेद पटेलला रात्री पणज गावातल्या लोकांनी पकडून पोलिसांच्या हवाली केलं. या सगळ्या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बदरुज्जामा, काँग्रेसचे पदाधिकारी राजू बोचे, काँग्रेसचे पदाधिकारी संजय बोडखे, फाजिल खान यांच्यासह अन्य अनेक जणांवर गंभीर आरोप करण्यात आले.
हदियतुल्ला खान, बरकतुल्ला खान, काँग्रेस पक्षाची उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, त्यांच्यावर कालू खान गंभीर जखमी केलेले होते शार्प वेपन वापरून. त्यांना आपण ताब्यातमध्ये घेतलेले आहे. कालू खान सध्या ताब्यातमध्ये, एफ आय आर पण दाखल झालेले आहे आणि आता पुढच्या चौकशी चालू आहे. आता प्राथमिक माहिती भेटली आहे की पूर्वीची वाद आणि कौटुंबिक वादची गोष्ट आहे. आणखी आता चौकशी चालू आहे. चौकशीमध्ये काय निष्पन्न होतं आपण बघायचं आहे आणि बाकी आरोपीला अटक करण्यासाठी पण आपण टीम लावलेले आहे. जवळपास आता सत्तर लोक त्यांच्या पाठीमागे आहे.
हे दुर्दैव आहे की मनसेच्या कार्यकर्त्याची हत्या झाली, इथे हिदायत यांची हत्या झाली आणि तरीही कायदा सुव्यवस्था सुरळीत आहे असं फडणवीस म्हणतात. हे ढोंग आहे. मुंबईमध्ये शिवसेना कार्यकर्त्यांवर उत्तर भारतीयांनी हल्ला केला. ठिकठिकाणी हे प्रकार सुरू आहेत. आणि मी म्हटलं नाही मगाशी की महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था वाऱ्यावर सोडून दे राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री प्रचाराला फिरतायत.
आणि याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. योगेश शिरसाट आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. योगेश, काय आता याच्यातले अपडेट आहेत, पोलीस काय कारवाई करतायत?
मिलिंद सर, अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील मोहाळा या गावात काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणीचे उपाध्यक्ष, जे सहकार क्षेत्रामध्ये मोठं नाव होतं, असे बडे नेते यांच्यावर प्राणघातक हल्ला काल झाला होता आणि त्यांच्यावर चार ते पाच वार करून त्यांना गंभीर जखमी केलं होतं आणि त्यांच्यावर आजपर्यंत उपचार सुरू होता. मात्र रात्रीच्या दरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला उपचारादरम्यान. या प्रकरणात उमेद पटेल या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे आणि यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष मोहम्मद बद्रुजमा यांचाही सहभाग असल्याचा आरोप त्यांच्या या हिदायत पटेल यांच्या कुटुंबियांनी केला आहे. दरम्यान यामध्ये राष्ट्रवादीचे आणखीन एक दोन नावं आहेत, तर काँग्रेसचे संजय बोळके यांचं सुद्धा नाव यामध्ये असल्याचं माहिती समोर आली आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणात सखोल चौकशी सुरू केली आहे आणि यामध्ये आता साठ पोलिसांची टीम या छानबीनमध्ये लावली आहे. हे सर्व होत असताना विरोधक मात्र मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले आहे. कायदा आणि सुव्यवस्था राज्यातील ढासळला आहे असं काही विरोधक म्हटले म्हणत आहेत आणि यावर आता पोलीस मात्र मोठ्या कटाक्षाने या प्रकरणाचा तपास करीत आहेत. दरम्यान अकोल्यामध्ये या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. मात्र यावर आता पोलिसांनी एकाला ताब्यात घेतला आहे आणि बाकींना आता काही दिवसातच पकडणार असं पोलिसांनी म्हटलं आहे. मात्र हे सर्व होत असताना आता
ठीक आहे ठीक आहे योगेश, हरकत नाही, वाक्य पूर्ण करून पुढच्या वेळेला थांबत जा, म्हणजे लोकांना अधिक नेमकेपणानं माहिती मिळेल.
मिलिंद सर.
पण तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तिकडे पुढच्या एका महत्त्वाच्या बातमीकडे वळूयात. बातमी अंबरनाथमधली. अंबरनाथमध्ये भाजप आणि काँग्रेसच्या युती प्रकरणात आता काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांच्यासह बारा नगरसेवकांना थेट निलंबित केलंय. भाजपला समर्थन दिल्याबद्दल पक्षाला माहितीच दिली नाही असा आरोप सपकाळ यांनी केला. तर प्रदीप पाटील यांनी यावर प्रतिक्रिया देताना आमचं जबरदस्ती निलंबन करण्यात आलंय असा दावा केला. आता आम्ही अपक्ष आहोत, आम्ही काहीही निर्णय घेऊ शकतो असं विधानही त्यांनी केलंय. तिकडे भाजपनं सुद्धा झालेल्या या विचित्र युतीबद्दल नाराजी आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी याबद्दल गांभीर्यानं दखल घेऊन योग्य ती कारवाई करू असं म्हटलंय.
अंबरनाथमध्ये काँग्रेसचे बारा नगरसेवक हे निवडून आलेले आहेत आणि काँग्रेसचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार होता. भारतीय जनता पार्टीशी कुठल्याही प्रकारचा संबंध हा निवडणूक लढताना आमचा अजिबात नव्हता. त्यामुळे स्वतंत्र उमेदवार हा शिंदे शिवसेना, काँग्रेस आणि भाजप असा त्या ठिकाणी जी लढाई झाली त्या लढाईतून आमचा उमेदवार हा त्या ठिकाणी विजयी होऊ शकले नाहीत.
भाजपचे तिथे विजय झाले. आता खालच्या ज्या संख्याबळामध्ये बारा आमच्या जवळ आहेत आणि बाराच्या नगरसेवकांनी आमचा हा कोणालाही पाठिंबा हा त्या ठिकाणी दिलेला नाही. त्यामुळे काँग्रेस ही भाजपचा निवडणुकीत काही वरती कमळ खाली पंजा अशा अनुषंगाने आम्ही तिथे निवडणूक लढलो नाही, आम्ही वेगवेगळीच निवडणूक लढलेलो आहे. आता त्या सभागृहामध्ये बाराची आमची संख्या.
हा तर हास्यास्पद गोष्ट आहे का काँग्रेसचा उपनगराध्यक्षाला उमेदवार उभा राहणार होता आणि त्याला सर्वपक्षीय पाठिंबा मिळणार होता, म्हणजे कुठेतरी काँग्रेसची क्रेडिट होती आणि काँग्रेस आपल्या स्वबळावर बारा नगरसेवक निवडून आणून काँग्रेसला भाजपा, राष्ट्रवादी, अपक्ष पाठिंबा देणार होते का उपनगराध्यक्ष करता आणि समित्यांकरता. आणि हे जर समीकरण अंबरनाथ विकास आघाडीच्या माध्यमातून घडलं होतं, जर काँग्रेसचा निवडून येणारा उपनगराध्यक्ष जर काँग्रेसला नको असेल तर हे काँग्रेसचं दुर्दैव आणि काँग्रेसच्या नगरसेवकांवर उलटी कारवाई करताय. हे तर देशातलं पहिलं अजब प्रांताध्यक्ष आहे का जी अशी कारवाई करता उलटी.
आणि अधिक माहिती घेऊयात, अमजद खान आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. अमजद, गंमतशीर प्रकार आहे, म्हणजे राज्यातले दोन्ही पक्षांचे नेते म्हणतायत की आमचा काही संबंध नाही, आम्ही कारवाई करणार. स्थानिक नेते तर गळ्यात गळा घालतायत आणि तिकडे शिवसेना म्हणते अभद्र युती आहे. नेमकं अंबरनाथमध्ये चाललंय काय?
मिलिंद सर, अंबरनाथ नगर परिषदेत भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट याचे जे एकतीस नगरसेवक होते जे निवडून आले होते त्यांनी एकत्र येऊन सत्ता स्थापन केली आणि भाजप आणि काँग्रेसने या युतीला अंबरनाथ विकास आघाडी असं नाव दिलं होतं. मात्र जेव्हा ही बाब काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते त्यांना माहीत पडली, आज काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाल यांनी कारवाई केली. बारा नगरसेवकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आणि या कारवाईला जे बारा नगरसेवक आहेत त्यांनी विरोध केला आहे. काँग्रेसचे जे नेते आहे प्रदीप पाटील यांनी या कारवाईला हास्यास्पद हा हास्यास्पद असं सांगितलं आहे आणि आता आम्ही अपक्ष आहोत आणि काहीही निर्णय घेऊ शकतो असं त्यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. मात्र प्रदीप पाटील सह बारा नगरसेवक हे भाजपमध्ये प्रवेश करणार अशी आता चर्चा रंगली आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश होणार आहे अशी शक्यता आहे. मात्र प्रदीप पाटील यांचे जे भाऊ आहे नगरसेवक उमेश पाटील यांनी या प्रवेश पक्ष प्रवेशासंदर्भात स्पष्ट नकार दिला आहे. त्यांच्या म्हणणं असं की पक्षाच्या नेत्यांसोबत आमचं बोलणं सुरू आहे, आमच्यावर फक्त निलंबनाची कारवाई चालू सुरू आहे, त्यामुळे आम्ही कोणत्याही पक्षात प्रवेश करणार नाही. खरं काय खोटं काय ह्या थोड्या वेळात कळेल. मात्र काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षाचे जे नेते आहे त्यांनी त्यांना ही माहिती मिळाली आणि त्यांनी भाजपसोबत आम्हाला युती करायची नाही आणि आम्ही कशी युती करणार असे सांगून काँग्रेसच्या नेत्यांवर कारवाई केली.
ठीक आहे,
मात्र भाजप च्या नेते जे सांगतात की काँग्रेस मुक्त आपण भारत करू आणि ते नेते काँग्रेससोबत बसतात, तर जे अंबरनाथमध्ये भाजप नेते होते त्यांच्यावर कारवाई कधी होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
खरंय अमजद, अंबरनाथमध्ये ज्यांनी ज्यांच्याकरता मतदान केलं त्यांनी परस्परांच्या विरोधात प्रचार करून मतं मागितली, पण आता ते एकत्र येऊन सत्ता स्थापन करतायत.
मिलिंद सर.
काय चाललंय हे नेत्यांनाच माहिती. तुम्ही राहाच आपल्यासोबत. चंद्रपुरात जाऊयात, कारण चंद्रपुरात भाजपमधल्या अंतर्गत गटबाजीचा विषय तर मोठा आहे. चंद्रपुरात भाजप उमेदवाराच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत सुधीर मुनगंटीवार अनुपस्थित होते. तसंच चार जानेवारीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा रोड शो झाला. त्याही वेळेला रथावर हजर असलेले मुनगंटीवार आज पहिल्यांदाच जाहीर सभेला उपस्थित नसल्यानं भाजपमधल्या गटबाजीचा विषय पुन्हा एकदा समोर आलाय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे आज चंद्रपुरात होते. त्यांच्या जाहीर सभांचा आणि प्रचाराचा आज धडाका उडाला होता. मात्र या पहिल्याच सभेला मुनगंटीवार अनुपस्थित राहिल्यानं कार्यकर्त्यांना ही गोष्ट चांगलीच खटकली. दरम्यान मुनगंटीवार यांच्या गैरहजेरीबद्दल बावनकुळे काय म्हणाले पाहूया.
नाही, या ठिकाणी मुनगंटीवार साहेब नव्हते. मी त्या ठिकाणी चार सभा घेणार आहे. पुढच्या काळात मुनगंटीवार साहेब वेगळ्या सभा घेणार आहे. माझ्या सभेला त्यांनी यावं असं कसं अपेक्षित आहे? मुनगंटीवारचे आमचे नेते आहेत, ते वेगळ्या सभा घेणार आहे.
आणि याच संदर्भात जाणून घेऊयात, अभिषेक भटपल्लीवार आपल्यासोबत आहेत. अभिषेक, बाकी तर फार मिश्किल बोलणारे हे भाजपचे नेते आता मुनगंटीवार तर फारच सारवासारव करून राहिले आहेत, बावनकुळे तर बाजू घेऊन राहिलेत, काय चाललंय?
अगदीच मिलिंद सर, चंद्रपुरात आज भाजप उमेदवारांच्या प्रचारात आज पहिली सभा चंद्रपुरात आयोजित केली होती. त्यात बावनकुळे यांच्या आज जिल्ह्यामध्ये चार सभा होत्या, परंतु चारही सभेला मुनगंटीवार यांची गैरहजेरी असल्यामुळे समर्थकांमध्ये किंवा कार्यकर्त्यांमध्ये मोठी खळबळ होती. परत गटबाजी समोर आली आहे का असंही चित्र यावेळेस बोललं जात होतं. परंतु चार तारखेला जे राज्याचे मुख्यमंत्री यांची जो रोड शो झाला त्या रोड शोला सुधीर मुनगंटीवार असेल, जोरगेवार असेल किंवा हंसराज अहिर असेल, हे तिघही एकाच वेळेस सगळे दिसले होते. त्यावेळेस चित्र आता परत नव्याने या सभेला मुनगंटीवारांच्या गैरहजेरीमुळे परत परिसरामध्ये गटबाजीचं परत वातावरण निर्मिती झाली आहे का असंही चंद्रपुरामध्ये आता सध्या कार्यकर्त्यांकडून बोललं जात आहे. परंतु त्याच याच्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांना विचारलं असता बावनकुळे यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी म्हटलं की माझ्या सभांना त्यांनी येणे काही अपेक्षित नाही आहे, ते आमचे नेते आहेत, त्यांना वेगळ्या सभा त्यांच्या वेगळ्या सभा होणार आहेत असंही बावनकुळे म्हणाले होते. परंतु वेगळ्या सभेला खरंच मुनगंटीवार वेगळ्या सभा घेणार आहेत का किंवा वेगळ्या सभेला हजर राहणार का असं सगळं सध्या बोललं जात आहे.
बर, म्हणजे चंद्रपुरातल्या लोकांना माहिती आहे की दाल में कुछ तो गडबड है. वळूयात पुढच्या एका बातमीकडे. भाजप एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना टप्प्याटप्प्यानं बाजूला करणार असा दावा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी केला. पहिला टप्पा कुणाचा हे आता निवडणुकांच्या नंतरच कळेल असं सूचक विधान सुद्धा त्यांनी केलं.
आणि याच संदर्भात अधिक जाणून घेऊयात. मनी मनीष रक्षमवार आपल्यासोबत जोडले गेलेत. मनीष, वडेट्टीवार यांनी ऑफ the record बोलताना आणखीन काही सूचित केलंय, काही पक्की खबर?
नक्कीच मिलिंदजी, काल एक म्हणजे महत्त्वाचं म्हणजे पत्रकार संघातर्फे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि त्या कार्यक्रमाला आमदार विजय वडेट्टीवार हे प्रमुख पाहुणे म्हणून आलेले होते. आणि ज्यावेळेस कार्यक्रम आटोपल्यानंतर परतीच्या प्रवासामध्ये त्यांनी पत्रकारांशी चर्चा केली आणि काही पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला. त्या प्रश्नामध्ये त्यांनी एक प्रश्न विचारला होता की अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढण्यात येणार आहे का, अशी चर्चा आहे. त्यावर त्यांनी असं उत्तर दिलेलं आहे की यापूर्वी आपण एकनाथ शिंदेंना बाहेर काढतील अशी चर्चा ऐकली होती, त्यानंतर आता अजित पवारची चर्चा चालू आहे. म्हणजे एकंदरीत जर समजा जर भारतीय जनता पार्टीला जर यांना जर बाहेर काढायचं असेल तर ते त्या टप्प्याटप्प्याने बाहेर काढतील असं त्यांचं एक सूचक वक्तव्य त्यांनी दिलेलं होतं. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे त्याच्यात त्यांनी एक हे सुद्धा सांगितलेलं आहे की येत्या येणाऱ्या निवडणुकीनंतर हे चित्र स्पष्ट होणारच की कोण राहणार आणि कोण जाणार. आणि पुन्हा त्याच्यानंतर त्यांनी एक पुन्हा एक महत्त्वाचा विषय बोलला होता की ते त्यांच्या याच्यामध्ये जे मंत्री आहेत मंत्र्यांना सुद्धा फाईलवर सही घ्यायसाठी तात्काळ उभं राहावं लागते, जोपर्यंत त्यांचा बॉसचा आदेश येत नाही तोपर्यंत त्याच्यावर सही होत नाही, असं सुद्धा त्यांनी एक सूचक वक्तव्य सुद्धा केलेलं आहे.
बर बर ठीक आहे, म्हणजे काहीतरी घडतंय आणि कुठेतरी काहीतरी होतंय याचा सुगावा लागतोय, पण काय होतंय याच्याकरता मात्र वाट पाहावी लागेल.
मिलिंदजी.
संभाजीनगरहून मोहसिन शेख, अकोल्यातून योगेश शिरसाट आपल्याला माहिती देत होते, Ambernathमधून अमजद खान, चंद्रपुरातून अभिषेक भटपल्लीवार आणि गडचिरोलीतून आपल्याला मनीष रक्षमवार माहिती देत होते. तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती करता. पाच रिपोर्ट्स महत्वाचे. आणि आता